मित्रांनो नमस्कार, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत रत्नागिरीमधील टिळकाळी येथे. टिळकाळीतील मंदार मिसळ आपण बघू शकतो. मंदार मिसळच्या आपण समोर आहोत आणि ही मिसळ रत्नागिरीतली वन ऑफ the famous मिसळ आहे. सो आपण आज या मिसळीच्या व्यवसायासंदर्भात इथल्या ओनर मंदार शेवडे यांच्याशी गप्पा मारणार आहोत. मंदार दादा हा माझा सख्खा आतेभाऊच लागतो. सो या फॉर्मल गप्पा नसतील, आपण त्याच्याशी काम त्याचं चालू असतानाच इन्फॉर्मल स्वरूपात गप्पा मारू आणि जाणून घेऊ त्याचा प्रवास मिसळीचा कसा होता ते. आणि आज ही मिसळ रत्नागिरीतल्या लोकांना काही वेगळं सांगायला नको, प्रत्येकाच्या घरात अशी पोचलेली ही मिसळ आहे. टिळकाळीत गणपती मंदिरच्या समोर इथेच आपण हे हॉटेल बघू शकतो. हॅलो वहिनी, नमस्कार. तर आपण थेट जाऊया किचनमध्ये मंदार मिसळच्या, कारण मी अधिकाराने जाऊ शकतो इथे. मंदारदा नमस्कार.
अरे नमस्कार. Yes, good morning.
आज रविवार आहे आणि तुमच्या बिझी स्केड्यूलमध्ये मी मध्येच आलो आहे, परंतु बरेच दिवसांची इच्छा होती मंदार मिसळला आपण भेट द्यावी आणि ब्लॉग करावा.
Okay.
इंदवटीच्या नदीवर आपण ठरवलं होतं आणि सो आज योग आलाय जुळून.
<laughs> हे घ्या 3 मिसळ.
रविवार म्हटल्यावर सर्वात बिझी दिवस तुमचा ना?
हो, शनिवार रविवार 2 दिवस जरा, रविवारी सुट्ट्या असतात, लोक रिलॅक्समध्ये आता येतात.
अच्छा, ओके, बरोबर. आता आपण किती वर्ष झाली सुरू करून मंदार मिसळला?
इथे आता मला हॉटेल स्टार्ट करून, माझं स्वतःचं हॉटेल स्टार्ट करून आता 6 वर्ष पूर्ण झाली.
6 वर्ष झाली.
हो,
ओके. आणि स्टाफ किती आहे आपल्याकडे?
माझ्याकडे 5 स्टाफ आहे, 5 माणसं आहेत आम्हाला आपल्याकडे.
5 जणांचा स्टाफ आहे. ओके, बरोबर.
शिवाय बायको मिसेस माझी असते, मी असतो.
अच्छा, बरोबर.
दादाची मिसळ नेहमी आवडते. त्याच्यामुळे कसं आम्ही FYला असताना गोगटे कॉलेजला आम्ही 7-8 जणांचा ग्रुप होता, त्याच्यामुळे आम्ही यायचो मिसळ खायला. म्हणजे दर 2-3 दिवसांनी वगैरे आमचा मिसळचा प्लॅन असायचा. मग कसं दादा आधीपासून ओळखीचा होताच मंदार दादा, त्याच्यामुळे कसं नाही दादाने नवीनच हॉटेल पण तेव्हा चालू केलेलं, त्याच्यामुळे म्हटलं दादाकडे जाऊया आणि आलो, मिसळ घेतली आणि सगळ्यांनाच एवढी आवडली की मग नेहमीच आमचं हॉटेल म्हणजे कसं मिसळ खायची झाली की म्हणजे मंदार दादाचीच.
येस,
तर असं आपलं टिळकाळीत दादाचं हॉटेल आहे, त्यामुळे घरापासून पण जवळ आहे आणि सगळ्यांचा नेहमीच, आणि दादा कसं नेहमीचाच आमचा आहे, त्याच्यामुळे मिसळ सगळ्यांना आवडते.
बरोबर
आता पण पार्सलच घ्यायला आलोय आणि बिगर कट मिसळ दादाची माझी एकदम नेहमीची फेवरेट आहे आणि आंबोळी मिसळ, अप्पे वगैरे दादाकडनं नेहमी घेतोच मी, त्यामुळे कसं सगळ्यांनी या, म्हणजे आवडेलच सगळ्यांना मिसळ.
बरोबर. अच्छा, हां. आपण इथे मॅनेजर म्हणून काम बघताय, किती वर्ष साधारण काम?
हो हो, 5 वर्ष झाली.
5 वर्ष झाले. काय खासियत वाटते मंदार मिसळची? इथे ग्राहक मोठ्या प्रमाणात यायचं कारण काय वाटतं?
ते काय आहे की चवीमध्ये सातत्य आहे.
विविध पदार्थांचं हे आहे, म्हणजे मिसळपाव, रस्सावडा, कांदा पोहे, शिरा, आप्पे, आंबोळी सकाळच्या वेळेस, संध्याकाळी पावभाजी, शेव बटाटा पुरी, भेळ, दाबेली, पॅटीस, कांदा भजी, बटाटा भजी, हे विविध पदार्थांची रेलचेल आहे आणि चवीमध्ये सातत्य आहे, त्यामुळे लोक कायम आपल्याकडे येत असतात. अगदी मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक तर लांबनं पण येतात, अगदी गोवा, कणकवली इकडनं पण येतात.
बरोबर. मला तुझी पूर्ण पार्श्वभूमी सगळी माहिती आहे की तू स्ट्रगल कसं केलंयस, तुझं शिक्षण आणि त्याच्यानंतर अधेमध्ये केलेल्या छोट्या छोट्या नोकऱ्या आणि त्याच्यानंतर हा व्यवसाय. पण आपल्या ऑडियन्ससाठी तू सांग एकदा की आपलं शिक्षण किती झालंय?
मी 10वी पास आहे.
10वी पास. आणि त्याच्यानंतर तू
त्यानंतर मला शिक्षणाची आवड नव्हती, शिक्षण विषय सोडून दिला.
अच्छा अच्छा
व्यवसायाची आवड लहानपणापासून होती, पण मधल्या काळात व्यवसाय करण्याच्या आधी मध्यंतरी मी खाजगी नोकरी करत होतो.
ओके बरोबर.
1, 2, 3 ठिकाणी मी खाजगी नोकरी केली.
अच्छा
त्यानंतर 2 ठिकाणी, नंतर मग हॉटेलमध्ये 2 ठिकाणी मी काम केलं.
बरोबर.
आणि नंतर त्याच्यानंतर मी आता
ओके.
इकडे आपलं स्वतःचं सुरू केलं, कारण बाजारात शिकल्याशिवाय
नोकियामध्ये सेल्समन होतास तेव्हा किती पेमेंट होतं पहिल्यांदा?
तेव्हा मला 4,000-4,500 रुपये पेमेंट होतं नोकियामध्ये.
अच्छा
महिन्याचं पेमेंट 4,000-4,500 होतं.
ओके. तिथून सुरुवात करून आज एवढ्या स्टेजला आता रत्नागिरीतलं.
हा, आता मी आवड होती, मग हळू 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 हळू.
बरोबर.
आणि घरात आमच्याकडे मुळात आमचा आईचा आणि माझ्या पुरणपोळीचा व्यवसाय होता, त्याच्यामुळे
हो बरोबर.
आमच्याकडे व्यवसायाचं वातावरण घरात होतं.
वातावरण होतं आणि ते पण कॅटरिंग संदर्भातलाच व्यवसाय तो सुद्धा.
मला आवड होती. आई म्हणायची की हा, तू शिक्षणाकडे लक्ष दे, तू शिक, तुला काय हवं ते.
बरोबर आहे.
पण ते मला दादा शिकला आमचा.
इथली चव जी आहे ती पुण्या मुंबईत सुद्धा मिळत नाही. त्यामुळे आम्ही इथे खास रेग्युलर येतो. सुट्टीला कधी आलो तर इथे मिसळ आवर्जून खातो, ती खाल्ल्याशिवाय परत जात नाही.
ती बाहेर मिळत नाही कुठे ठाण्याला, किंवा ठाण्याला मामलेदार मिसळ वगैरे आहे, पण इथल्यासारखी चव नाही मिळत. इथे वेगळी आहे.
मंदार मिसळ ही खरं तर मिसळ खाणाऱ्यांसाठी, खवय्यांसाठी अतिशय एक पर्वणी आहे. इथली फूड क्वालिटी, सर्व्हिस आणि इथल्या पदार्थांमधलं असलेलं वैविध्य हे खरं तर ह्याचा खरं तर मोठा जमेची बाजू आहे इथली. मंदारचं असलेली सर्व्हिस, इथली स्वच्छता, ह्या सगळ्या इतक्या छान गोष्टी आहेत. आम्ही मुद्दामून त्यामुळे मिसळ खायची असेल तर मंदारकडेच प्रेफर करतो याला. शिरा असेल किंवा आप्पे असतील, हे इतके वैविध्यपूर्ण पदार्थ आहेत आणि त्याच्यामधली क्वालिटी इतकी सुंदर आहे, त्यामुळे आम्ही मोस्टली मंदार मिसळकडे यायला प्रेफर करतो.
फॅमिली सपोर्ट चांगला मिळाला.
हो, फॅमिली सपोर्ट, त्याच्यामुळेच आज मी इथपर्यंत आलेलो आहे.
येस.
केवळ दादा त्याच्यात खूप योगदान आहे.
बरोबर.
आणि हळूहळू हळूहळू जे आई बाबांकडनं तो शिकला, त्याच्याकडनं मी शिकलो पुढे हळूहळू.
बरोबर. ओके. बरं, हा आहे आमचा उल्हास दादा, मंदार दादाचा सख्खा भाऊ. उल्हास दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
आता तू पण मंदार मिसळचा आस्वाद घेतोस, काय सांगशील मंदार मिसळचा प्रवास कसा आहे आत्तापर्यंतचा?
हं. मंदार मिसळचा प्रवास बघायला गेला तर तशी गेली 7 वर्ष मंदार करतोय हे सगळं. अगदी आम्ही छोट्या एका ह्याच्यातून सुरुवात केली होती स्वरूपातून, ज्या वेळेला फक्त 20-20 25-25 मिसळ फक्त जायच्या दिवसाला.
अच्छा.
त्याच्यातून आत्ता दिवसाला किमान 300-400 मिसळ डेलीला जाऊ शकतात, एवढी कपॅसिटी त्याने स्वतःच निर्माण केलेली आहे आणि त्याप्रकारे गिऱ्हाईकही येत आहे.
नमस्कार, मी आता टिळकआळीमध्ये आलेलो आहे. इथे टिळक जन्मभूमी आहे. आज सकाळी आता 9, 9:15 झालेत आहेत. पोटात कावळे ओरडायला लागले होते. बघता बघता शेजारी पूर्ण ब्रह्म असा एक बोर्ड वाचला, झणझणीत मिसळ, मिसळ पाव. एक ऑर्डर दिली आणि समोर आलं एक मस्तपैकी एक मिसळीचं अंगण. नक्कीच माझी भूक भागलेली आहे, तरी अजून चालू आहे. अतिशय उत्कृष्ट चवीला झणझणीत चमचमीत कांदा, लिंबू आणि मिसळ असं बेफाट कॉम्बिनेशन आहे. डेफिनेटली तुम्ही या भागात याल त्यावेळी निश्चितच मंदार मिसळ म्हणून सांगायचं फक्त. धन्यवाद.
मी पुण्याची आहे, पण मी नेहमी जेव्हा केव्हा रत्नागिरीत येते तेव्हा ही मिसळ खाते आणि खूप सुंदर चव आहे या मिसळीची. खूप ठिकाणाच्या मिसळ खाल्ल्या आहेत, पुणे, नाशिक, पण मला इथली चव खूप अप्रतिम वाटते.
मंदार दादाच्या बोलण्यात मी त्याच्याशी मगाशी गप्पा मारल्या तेव्हा फॅमिलीचा सपोर्ट आणि फॅमिलीने जी साथ दिली पहिल्यापासून ती अतिशय महत्त्वपूर्ण होती असं लक्षात आलं. या फॅमिली युनिटीबद्दल, युनिटी किती महत्त्वाची आहे म्हणजे ही व्यवसायात, त्याबद्दल काय वाटतं?
सगळ्यात पहिलं माझ्यात आणि त्याच्यात 10 वर्षाचं ती अंतर आहे. त्यामुळे होतं कसं की ज्याप्रमाणे आपण आपल्या मुलाला सांभाळतो त्याप्रमाणे मी त्याला सांभाळायचा प्रयत्न करतो आणि तसंच आजपर्यंत आहे. आणि आम्ही सगळेजण मिळून सपोर्ट करतो, कारण कुठलाही बिझनेस एकट्याने करून तो समर्थपणे यशस्वी करणं शक्य नसतं. सो आम्ही प्रत्येकजण घरातला अगदी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळेजण आम्ही कॉन्ट्रीब्यूट करतो. त्यामुळे तो आज ज्या ह्याच्यावर यशाच्या शिखरावर आहे त्याचं सगळं श्रेय फॅमिलीलाच जातं 100%. एकट्या मला किंवा एकट्या त्याला नाही, सगळ्यांना जातं.
जेव्हा पण आम्ही खालती रत्नागिरी बाजारपेठेत येणं होतं आणि मग जर कधी रविवार असेल तर आम्ही मुद्दामून मंदार मिसळच्या इथे येतोच, कारण मंदार मिसळची चव ही रत्नागिरीत सगळ्या मिसळसाठी रत्नागिरी फेमस आहे, पण मंदार मिसळ त्यातल्या त्यात एक वेगळेपण दाखवतं मिसळीचं. त्याच्यामुळे आम्ही आवर्जून येतो आणि मी सगळ्यांना सांगतो की तुम्ही एकदा आवर्जून इथे मंदार मिसळला या आणि मिसळ टेस्ट करा.
दर रविवारी आमची भेट असते मंदार मिसळला आणि मिसळ खूप छान असते आणि खाल्ल्यास समाधान वाटतं खरंच.
मंदार मिसळला आत्तापर्यंत अनेक सेलिब्रिटीज येऊन गेलेत, मी बऱ्याचदा फोटोज बघितलेत. याच्या मागचं कारण काय, ह्या लोकांना कळतं कुठून आणि हे इथे येतात कसे आणि त्याच्यानंतर त्यांची प्रतिक्रिया काय असते मिसळ खाल्ल्यानंतर?
सगळ्यात मोठं उदाहरण बघायचं झालं ना तर होतं काय, रत्नागिरीत जे जे कोण सेलिब्रिटी नाटकाच्या निमित्ताने, शूटिंगच्या, सिनेमाच्या शूटिंगच्या निमित्ताने वगैरे येतात ना, आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी एक प्रत्येकाची काहीतरी न्याहारीची पद्धत आहे, ती लोकं चौकशी करतात जनरली की इथे चांगलं कुठे काय मिळतं, तर त्या ह्याच्यात मंदारचं नाव ऐकून ही लोकं येत असतात आणि आल्यानंतर प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचं समाधान हीच खरी आमची मिळकत आहे.
रत्नागिरीत मिसळ खायची असली तर मंदार मिसळमध्येच यायचं, पण इथल्यासारखी चांगली मिसळ कुठेच नाही. मी खूप ठिकाणी फिरून बघितलं, पण चवीची कन्सिस्टन्सी, स्वच्छता आणि गरमागरम अशी मिसळ इथेच मिळते. खूप ठिकाणी फिरून बघितलं, पण मंदार मिसळसारखी मिसळ रत्नागिरीत कुठेच नाही.
मंदार मिसळ ह्याला आम्ही टोपण नाव मम्मी असं म्हणतो. मम्मी म्हणजे मंदार मिसळ. पण मंदारची एक खासियत आहे, मिसळ अतिशय झणझणीत आहे. स्पोर्ट ड्राईव्ह फील ज्याला हवा आहे त्याने नक्की ही मिसळ खावी. तुम्ही परत परत याल ही मिसळ खायला. धन्यवाद.
मुळात ही सुरुवात आमचं ज्या आळीत हे हॉटेल आहे ते टिळक आळी, तिथे मारुती गणपती पिंपळपार म्हणून जे देवस्थान आहे, यंदा त्याचा 99वा गणपतीचा उत्सव आहे, सार्वजनिक गणपती उत्सव, तिथे सुरुवात झालेली आहे.
अच्छा.
दीड दीड महिना, दोन दोन महिना अगोदर सजावटीसाठी, स्टेजसाठी, मंडपासाठी सगळे तरुण कार्यकर्ते जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांना काहीतरी अल्पोपहार द्यावा ह्या निमित्ताने पूर्वी माझी आई ही मिसळ करायची आणि त्यावेळेला आम्ही तिथे, आम्हाला त्याच्यात काय फार मोठं गती नव्हती, पण अंदाजाने हळूहळू हळूहळू कशी मिसळ करायची, मग त्यासाठी साहित्य, सामुग्री असं करून करून आम्ही तिथे सुरुवात केली. नंतर त्याचं आता स्वरूप मोठं झालेलं आहे, ते आम्ही मग व्यवसायामध्ये रूपांतर केलं. यशाचं खरं गमक मारुती आणि गणपती पिंपळपार त्यांच्या आशीर्वादाने सगळं झालेलं आहे.
Yes, thank you so much Ulhas दादा.
धन्यवाद.
नमस्कार.
आपल्याला सगळ्यांना माहीतच असते रत्नागिरीतली मिसळ कुठे खायची तर मंदार मिसळ खायची. मंदार हा सगळ्यांचाच मित्र आहे. लहान लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तीपर्यंत मंदार सगळ्यांचा मित्र असल्यामुळे मंदार सगळ्यांना परिचित होता. आणि त्यानंतर मंदार मिसळ, आणि आज सगळे आम्ही मिसळ खायला नेहमीच मंदारकडे येत असतो. नाही जमलं तर पार्सल नेऊन घरी खातो, पण मिसळ मात्र मंदारचीच लागते. छोटीला पण आमच्या मिसळ कुठली आवडते त्यांना सांग. इकडची मिसळ लागते, दुसरीकडची मिसळ जर नेली हे बंद असेल तर घरातले लगेच ओळखतात आणि मग आपल्याला खूप त्यांचं ऐकून घ्यावं लागतं. त्यामुळे आपण सर्वांनी इथे यावं, एकदा त्याची चव पाहावी असं मला वाटतं. धन्यवाद.
मिसळ आणि रत्नागिरी अतूट नातं आहे आणि रत्नागिरीतले बहुविविध पर्याय आहेत. त्यातलं मंदार मिसळ अग्रक्रमाने काही जी नावं घ्यावीत त्यातलं मंदार मिसळ असं एक नाव आहे. आणि अल्पावधीतच म्हणजे गेल्या 2-3 वर्षामध्ये ज्याला प्रसिद्धी मिळाली असं म्हणायला हरकत नाही. आणि मिसळीपासून म्हणजे पहिल्यांदा घरगुती स्वरूपात चालू केलेला हा व्यवसाय एका प्रोफेशनल लेवलला मंदार इथपर्यंत घेऊन आला आहे. आणि त्याला त्याच्यामध्ये त्यांनी जी चव आहे आणि जे सातत्य आहे ते मिसळ, त्याच्यानंतर कटवडा, आंबोळी असे त्याच्याबरोबरचे पण प्रकार त्यांनी चालू केलेत. आणि कुठलाही पदार्थ त्याची रेटिंग करता येणार नाही मागे पुढे असं मला वाटतं. आणि म्हणजे जे टॉप 10 रँकिंग करायचं झालं तर कायमच पहिल्या 3मध्ये मंदार मिसळचं नाव राहील. 1 नंबर हा <clears throat> relative concept आहे, परंतु माझ्या दृष्टीने तरी नक्की 1 नंबर आहे. Thank you.
टिळकआळीच्या पाराजवळ असलेली ही मंदार मिसळ खरंच अतिशय स्वादिष्ट आणि लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी आहे. विशेष सांगेन की माझी दोन लहान मुलं आहेत, पण गेली जेव्हापासून त्यांनी पहिल्यांदा ही मिसळ खाल्ली तेव्हापासून दर रविवारी न चुकता स्वतः येऊन ते मिसळ इथे तरी खातात किंवा घरी घेऊन जातात. म्हणजे त्या मिसळीची चव जी आहे ती लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी आहे. आणि मंदार अतिशय अगत्याने इथे त्यांचं येणाऱ्या लोकांचं स्वागत करतो, त्यांना प्रेमाने खाऊ घालतो आणि त्यामुळे दोन घास आम्हाला जास्तीच जातात. त्यामुळे त्याला खूप खूप शुभेच्छा आणि त्याने असेच अजून नवीन नवीन पदार्थ आम्हाला द्यावेत अशी अपेक्षा करतो.
इथे गल्ल्यावर आमची वहिनी बसलेली आहे, प्रणाली वहिनी. प्रणाली वहिनी,
दोन मिसळ एक पाव झाला ना? 135.
काम सुरू आहे, झालं?
ओके.
बरं, मला असं तुला विचारायचं आहे की घरचं सगळं काम मॅनेज करून तुला हॉटेलमध्ये वेळ द्यायला कसा काय मिळतो?
आमची जॉईंट फॅमिली आहे आणि माझा लहान मुलगा माझ्या जाऊबाईंकडेच असल्यामुळे मला इथे यायला जास्त सोपं पडतं.
अच्छा
आणि आधी काही येत नव्हतं, पण सगळं त्यांनीच शिकवलं.
अच्छा.
हां.
पहिल्यापासून आवड होती कुकिंगची किंवा या म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोन होता करिअरमध्ये की कसं काय, म्हणजे नोकरीची आवड होती की व्यवसायाची आवड होती?
नाही. नाही, आधी नोकरीच करत होते आणि आवड वगैरे नव्हती, पण इथे आल्यानंतरच सगळं शिकले.
अच्छा.
इथे आल्यानंतर सगळं आवड निर्माण केली.
मंदारकडची मिसळ हा खास विषय आहे. अतिशय सुरेख मिसळ असते आणि मिसळीबरोबर हल्ली आंबोळी पण असते, त्यामुळे पावापेक्षा आंबोळी जास्त चांगली वाटते, कारण पाव आता सगळीकडे कॉमन झालेला आहे, त्यामुळे अतिशय सुरेख असं वाटतं. बाकीचे पदार्थ याच्याकडले खूप छान आहेत.
हाय, आम्ही मंदारची मिसळ खायला नेहमीच येतो. आम्ही मूळचे पुण्याचे, पण रत्नागिरीत आलो की आम्ही नेहमी मंदारची मिसळ खातो. याचं स्पेशल मिसळीबरोबर आंबोळी पण असते, ती जास्त छान आणि हेल्दियर व्हर्जन आहे. मिसळ पाव तर छान आहेच आहे आणि याचा रस्सा वडाही खूप छान असतो आणि शिरा पण याचा खूप छान असतो. So you must try.
मंदारची मिसळ म्हणजे रत्नागिरीतील एक खवय्यांचं ठिकाण आहे. खवय्ये म्हणजे आम्ही सुद्धा खवय्येच आहोत पहिल्यापासून, आणि मंदार हा आमचा मित्र आहे. तर मंदारला आम्ही काही सांगू शकतो, म्हणजे असं पाहिजे तसं पाहिजे, असं त्याचं वैशिष्ट्य आहे. आता इतर पदार्थ जर म्हटले तर त्याचा जो शिरा आहे हा एक स्पेशल आयटम आहे, पण मिसळ आणि रस्सावडा हा या तुम्ही इथे आणि खाऊनच बघा, परत परत याल.
व्यवसाय करत असताना आपल्याला अनेक मंडळींची साथ त्यात आवश्यक असते, तर तुला असं कोण वाटतं की तुझ्या या वाटचालीत महत्त्वाची तुला साथ देणाऱ्या व्यक्ती कोण आहे?
एक तर आमची फॅमिली, घरात माझा दादा, माझी वहिनी, हां, दादा, वहिनी, मिसेस, या सगळ्यांमुळे मला फॅमिली सपोर्ट पूर्ण आहे.
नक्की.
दुसरं म्हणजे तसंच आमचे जे जागेचे मालक आहेत श्री विवेक शेठ कानडे, त्यांचं मला कोऑपरेशन खूप म्हणजे खूप मिळतं.
नमस्कार, माझं नाव सुमेध पेठे, मी टिळकआळीतच राहतो. मंदारदाचं हॉटेल जेव्हा सुरू झालं तिथपासून कायम मी मिसळ खायला इथे येतो. अत्यंत सुंदर चव असते, छान मिसळ असते. बाकी आप्पे बिप्पे इत्यादी आयटम पण खूप सुंदर असतात. तर छान असते, म्हणजे प्रश्नच नाही, नक्की आवर्जून खायला यावं सगळ्यांनी.
हाय, मी तेजस पेठे. मी पण रत्नागिरीमध्येच राहतो. रत्नागिरीमध्ये सगळ्या प्रकारचे सगळ्या ठिकाणचे मिसळ आम्ही खाऊन बघितले आहेत, पण मंदारदादाची मिसळ म्हणजे बेस्ट. रविवार किंवा इतर सुट्टीचा दिवस असला की भाऊ आणि मी किंवा मित्र आम्ही काय मिसळ खायला इकडेच येतो. मिसळ आणि बाकी सगळे पदार्थ आम्हाला इथले फार आवडतात.
मी पुण्यात असते, पुण्यात शिकते, पण तिकडे मिसळ जास्त मला आवडत नाही. मी इथे रत्नागिरीत आल्यावरच इकडची मंदार मिसळ ट्राय जास्त करते. पुण्यात मिळतात मिसळी, पण त्यांची क्वालिटी जास्त नसते चांगली. इकडे ब्रेडची क्वालिटी आणि मिसळ दोन्ही फ्रेश मिळतात, म्हणून रेटिंग पण मंदार मिसळचं खूप चांगलं आहे आणि सगळ्यांनी इकडे ट्राय करावं, मिसळ हमखास त्यांना आवडेल.
धन्यवाद मंदार दादा, आज तू आपल्याला वेळ दिलास आणि आपल्याला खूप छान कस्टमर्सशी सुद्धा गप्पा मारता आल्या. आणि मी सगळ्यांना हेच आव्हान करीन की अतिशय स्वच्छता आणि टेस्टमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज न करणारी ही मंदार मिसळ, रत्नागिरीतील प्रत्येक खवय्याच्या मनावर अधिराज्य करणारी ही मिसळ आपण अजून ट्राय केली नसेल तर नक्की करा, किंवा रत्नागिरीच्या बाहेर राहणाऱ्या लोकांनी जेव्हा जेव्हा रत्नागिरीत याल टिळकआळी येथे या, आपल्या मंदार मिसळचा आस्वाद घ्या आणि नक्की आपल्या मित्रमंडळींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. मनापासून धन्यवाद आणि चॅनल सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. Thank you.